ब्रेकनंतर स्वागत आणि ग्रामपंचायत निवडणुकीचे निकाल एक एक करून हाती येत आहेत आणि तिथे तिथले अपडेट आपण सगळे घेतोय. आणि यामध्ये आता राष्ट्रवादीला विखे पाटील गटानं धक्का दिल्याची बातमी. राहता तालुक्यातील बाभळेश्वर ग्रामपंचायत ही विखे गटाकडे आलेली आहे. पंधरा वर्षांपासून असलेली राष्ट्रवादीची सत्ता ही गेली आणि आता विखे पाटील गटाकडे ही ग्रामपंचायत आली आहे. राष्ट्रवादीच्या रावसाहेब म्हस्के गटाला धक्का बसला. सतरा पैकी चौदा जागा जिंकत भाजपच्या विखे गटाचा तिथे विजय झालेला आहे. बाभळेश्वर ही ग्रामपंचायत राहता तालुक्यातली आणि तिथे विखे गटानं राष्ट्रवादीला चांगलाच धक्का दिलेला आहे. बाभळेश्वर ग्रामपंचायत विखे गटाकडे आली आहे. पंधरा वर्षांपासून असलेली राष्ट्रवादीची सत्ता गेली आणि राष्ट्रवादीच्या रावसाहेब म्हस्के गटाला धक्का बसलाय. सतरा पैकी चौदा जागा जिंकत भाजपच्या विखे गटाचा तिथे विजय झालाय. आणखी एक अशीच बातमी ती म्हणजे बाळासाहेब थोरात यांना देखील धक्का बसलाय. संगमनेर तालुक्यातील कनोली ग्रामपंचायत ही विखेंच्या ताब्यात गेली आहे. त्यामुळे मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या गटालाही धक्का. अनेक वर्षांची थोरातांची सत्ता गेलेली आहे. महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या गटाचा तिथे पराभव झालाय. सहा जागांवर विजय मिळवत विखेंच्या जनसेवा मंडळाचा तिथे विजय झालाय आणि पाच जागांवर थोरात गटाचे उमेदवार विजयी झाल्याची माहिती मिळते. या संदर्भातली माहिती घेऊयात. हरीश दिमोटे आमचे प्रतिनिधी आहेत फोनलाईन वरती. हरीश, संगमनेर तालुक्यातील कनोली ग्रामपंचायत, काय सविस्तर अपडेट?
नक्कीच श्वेता, आपण जर बघितलं तर ही कनोली ग्रामपंचायत गेल्या अनेक वर्षापासून महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या ताब्यात होती आणि त्यांची अनेक वर्षाची जी सत्ता आहे ती त्या ग्रामपंचायतीवर होती. मात्र आता कुठेतरी त्यांना धक्का बसलेला दिसतो आहे. राधाकृष्ण विखे पाटील यांच्या जनसेवा मंडळाचे जे उमेदवार आहेत हे निवडून त्या ठिकाणी आलेले आहेत आणि अकरा पैकी सहा जागेवरती जो विखे पाटील यांच्या उमेदवारांचा विजय झाला आणि त्या ग्रामपंचायतीवर त्यांनी सत्ता मिळवली आहे. विखे पाटील यांच्या मतदारसंघामध्ये राज जे थोरातांच्या तालुक्यातले अनेक गावांचा समावेश झालेला आहे आणि आता कुठेतरी त्या सगळ्या गावांमध्ये विखे पाटील आणि थोरात यांच्यामध्ये सरळ लढत होते आहे. चौदा गावांमध्ये निवडणूक प्रक्रिया पार पडते आहे. आज थोड्याच वेळात आणखी गावांमध्ये काय सत्तांतर होतंय, कोणाच्या ताब्यात ही सत्ता येते हे स्पष्ट होणार आहे. एकीकडे संगमनेरात थोरातांना त्यांनी धक्का दिला आहे, मात्र दुसरीकडे राहता तालुक्यातली बाभळेश्वर ग्रामपंचायत जी राष्ट्रवादीच्या नेत्यांच्या ताब्यात होती, गेल्या वीस वर्षापासून राष्ट्रवादीची सत्ता त्यांच्याकडे होती, मात्र कुठेतरी आता राष्ट्रवादीला देखील विखे पाटलांनी धक्का दिलाय आणि बाबळेश्वरची जी सत्ता आहे ती आता विखे पाटील गटाकडे आली आहे. त्यामुळे काही वेळापूर्वी आपण बातमी चालवली होती की विखे पाटलांना धक्का बसलाय, त्यांच्या गावातच त्यांच्या मंडळाचा पराभव झाला. मात्र दुसरीकडे आता विखे पाटलांच्या मंडळाने संगमनेरमध्ये थोरातांना आणि राहत्यामध्ये राष्ट्रवादीला धक्का दिलाय. श्वेता.
जी बिलकुल, धन्यवाद हरीश तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. तर आपल्या सोबत सध्या संदीपान भुमरे जी जोडले गेलेले आहेत. जी स्वागत तुमचं न्यूज एटीन लोकमत मध्ये. पैठण तालुक्यातले तुमचे निकाल काय सांगतायत?
हॅलो,
जी बोला.
पैठण तालुक्यात एकूण ऐंशी ऐंशी ग्रामपंचायती होत्या. ऐंशी ग्रामपंचायतीपैकी दोन ग्रामपंचायती ह्या बिनविरोध आल्या होत्या.
हम्म
शिवसेनेच्या ग्रामपंचायती ह्या दोन बिनविरोध आल्या आणि अठ्ठ्याहत्तर ग्रामपंचायतीचे निकाल हाती लागलेले. जवळजवळ बऱ्याचशा ग्रामपंचायतीचे निकाल सध्या येऊ राहिले. त्याच्यामध्ये शिवसेनेचे आतापर्यंत सगळे सगळे जे निकाल आहे सगळे शिवसेनेच्या बाजूने लागलेले आहे.
जी अठ्ठ्याहत्तर ग्रामपंचायतींपैकी जी बोला.
आणि पाचोडची शिवसेनेच्या किमान सत्तर ग्रामपंचायती शिवसेनेच्या एकट्या शिवसेनेच्या ताब्यात येतील. सत्तर ग्रामपंचायती
जी अठ्ठ्याहत्तर पैकी तुम्ही म्हण
सत्तर ग्रामपंचायती शिवसेनेच्या ताब्यात येतील
जी कशा पद्धतीनं हा सगळा ही सगळी रणधुमाळी उडालेली होती आणि तुम्ही विश्वास व्यक्त करताय की अठ्ठ्याहत्तर पैकी सत्तर ते चौऱ्याहत्तर ग्रामपंचायती या तुमच्या ताब्यात येतील?
शंभर टक्के. कारण आतापर्यंत जे काही तालुक्यात विकास केला आणि ज सर्वसामान्य जनतेशी माझी नाळ जुडलेली आहे, कारण मी सतत संपर्कात असतो. विकासाबाबतीत असो, सुख असो, दुःख असो, कायम ह्या ग्रामपंचायती ह्या शिवसेनेच्या ताब्यात असतात. सगळ्या संस्थासुद्धा ह्या शिवसेनेच्या ताब्यात आहे. आणि माझ्या गावची जी ग्रामपंचायत आहे तिथं सतरा ग्राम सतरा उमेदवाराची ही ग्रामपंचायत आहे. तर तुम्हाला सांगतो, सहाव्यांदा ही सतरापैकी सतराची सतरा उमेदवार हे निवडून आतापर्यंत पाच वेळा निवडून आले आणि ह्यावेळेस सहाव्यांदा सुद्धा सतराची सतरा निवडून आल्याशिवाय राहणार नाही.
बरं, कोरोना काळात या सगळ्या निवडणुका होत आहेत, त्यामध्ये तुम्हाला कोणकोणती आव्हानं वाटली होती?
मला आव्हान कुठलंच नाही, कारण तुम्हाला सांगतो मी सतत सगळ्याशी संपर्कात असतो. कुठलंही काम असून द्या, सतत संपर्कात असल्यामुळं कुठलंही ज्या सुविधा असतात त्या देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामुळं सगळा हा शिवसेनेवर विश्वास टाकलेला आहे. माननीय उद्धव साहेब असतील, आदित्य ठाकरे साहेब असतील, पालकमंत्री असतील, एकनाथ शिंदे असतील, यांच्या विश्वासावर यांच्यावर विश्वास टाकून या सगळ्या ग्रामपंचायती पुन्हा शिवसेनेच्या ताब्यात आलेले आहे.
बिलकुल. पाचोड गावाबद्दल काय सांगाल वैशिष्ट्य?
पाच पाचवड हे गाव तालुक्यात सगळ्यात मोठं गाव आहे. ही ग्रामपंचायत ही सगळ्यात मोठी ग्रामपंचायत आहे आणि इथं सगळे पक्ष एकत्र आले ते शिवसेनेच्या विरोधात. मग ते राष्ट्रवादी असन, काँग्रेस असन, त्याच्यानंतर तुमचं भाजप असन, छावा संघटना असन, पण तरीसुद्धा सहाव्यांदा सतराची सतरा उमेदवार आणण्याचा हे सगळ्याच्या मतदाराच्या आशीर्वादानं ही पाचवड पैठण तालुक्यातली प्रतिष्ठेची निवडणूक बनलेली माझ्या गावची ही सतराची सतरा सीटं निवडून आज आल्याशिवाय राहणार नाही.
जी बिलकुल. संदीपान भुमरेजी, खूप धन्यवाद, तुम्ही न्यूज एटीन लोकमतशी बोललात. तर विजयाचा विश्वास व्यक्त करतायत आणि गेल्या अनेक वर्षांपासून केलेली कामं आणि जी काही ग्रामीण भागाशी जोडलेली नाळ आणि त्याच्याच आधारावरती संदीपान भुमरे यांनी विजयाचा विश्वास व्यक्त केलाय. एक अगदी छोटासा ब्रेक घेऊन परत येऊयात. पाहत रहा News eighteen Lokmat.